90चे दशक गाजवणाऱ्या एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून वर्षा उसगावकर यांची ख्याती आहे. सध्या वर्षा उसगावकर या बिग बॉस मराठीच्या सीझन 5मध्ये स्पर्धक म्हणून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला, त्यांच्या बाबतीत काही रोचक माहिती जाणून घेऊया. संपूर्ण नाव वर्षा उसगावकर. त्यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1968मध्ये गोव्या येथे झाला. वर्षा उसगावकर यांनी गोव्यामधूनच BComमध्ये डिग्री मिळवली. वर्षा उसगावकर यांनी अनेक मराठी नाटकं, चित्रपट आणि मालिकांमधून काम केलं आहे. 2,43,000 इतकी वर्षा उसगावकर यांची इंस्टाग्रामवरील लोकप्रियता आहे. स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत नुकतंच त्यांनी माई ही भूमिका साकारली होती. आता या भूमिकेनंतर वर्षा उसगावकर प्रेक्षकांना बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरात पाहायला मिळणार आहेत. तुम्हाला वर्षा उसगावकर यांची बिग बॉसमधली एंट्री आवडली का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉसशी संबंधित सर्व अपडेटसाठी आत्ताच Marathi World Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.